Shri Swami samarth, जय जय Swami samarth. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. तुमचं सर्वांचं Swami samarth या चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करोत ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या व्हिडिओला सुरुवात करते. तर उद्या गुरुवार, शेवटचा गुरुपुष्यामृत योग. या दिवशी आपण काही सेवा किंवा काही उपाय केले तर खूप प्रभावी ठरत असतात. गुरुवारी पुष्य नक्षत्र आलं तर त्या दिवशी गुरुपुष्यामृत योग हा तयार होतो. हा सर्वात शुभ समजला जातो. या दिवशी सुवर्णाची खरेदी केली असता त्याची वृद्धी होते असा समज आहे. आता या दिवशी पुष्य नक्षत्र विवाहास वर्ज्य मानले जाते. आता विद्वानांच्या मते हे नक्षत्र अतिशय शुभ आणि कल्याणकारी आहे. या नक्षत्राचे चिन्ह हे गाईचे स्तन आहे. त्यांच्या मतानुसार गाईचे दूध हे संपूर्ण जगासाठी अमृतासमान असते. त्याचप्रमाणे पुष्य नक्षत्र गाईच्या स्तनातून निघालेल्या ताज्या दुधासारखेच आहे. म्हणजेच पौष्टिक आणि लाभकारी, शरीराला मनाला शांत करणारे गुरुपुष्यामृत योगाचे महत्त्व देखील अनन्यसाधारण आहे. या दिवशी आपल्या कामामध्ये यश मिळवायचे असल्यास आपल्या कुलदेवतेची मनोभावे पूजा करावी, त्यामुळे त्यांचे आशीर्वाद आपल्याला प्राप्त होतात. गुज गुरुपुष्यामृत योग पूजा, मंत्र, तंत्र असेल, संकल्प असेल का कोणतंही काम करण्यासाठी खूप छान चांगला दिवस आहे. या योगामध्ये तुम्ही सोने चांदी खरेदी करू शकता. तसेच या योगामध्ये काही गुंतवणूक करणे देखील खूप शुभ समजले जाते. याशिवाय या दिवशी आपण नवीन वाहन देखील खरेदी करू शकतो. नवीन वाहन, नवीन घर खरेदी करता येते. मग नवीन घराचे बांधकाम देखील करू शकतो. तुमचा जर व्यवसाय असेल तर त्या संबंधित कामे या दिवशी करता येतील. जर पैसे अडकले असतील तर ते परत मिळवण्याच्या योजनेवर देखील तुम्ही काम करू शकता. म्हणजेच काय, तर तुम्हाला कोणत्याही समस्या येत असतील तर गुरुपुष्यामृत योगामध्ये लक्ष्मीची पूजा करावी, लक्ष्मी स्तोत्राचे पठण करावे. असं केल्यामुळे आपल्या जीवनात सुख समृद्धी येते. लक्ष्मी देवीच्या कृपेने धनप्राप्ती देखील होते. गुरुपुष्यामृत योगाला गाईला गूळ खाऊ घालणे हे शुभ समजले जाते. तसेच या दिवशी चांदीचा चौरंग खरेदी करून त्याची पूजा करावी असं म्हटलं जातं. आर्थिक संकट त्यामुळे दूर होतात. घरातील सर्व सदस्यांची देखील प्रब प्रगती होते. या दिवशी आपण काही सेवा व उपाय केल्या त्या खूपच फलदायी ठरत असतात. घरामध्ये आर्थिक टंचाई असते, ती काही केल्या संपायचे नाव घेत नाही, पैसा स्थिर राहत नाही, कुठंतरी वायफळ खर्च होऊन जातो. आपण मेहनत घेऊन देखील आपल्याला त्या मेहनतीचे पाहिजे तसे फळ मिळत नाही. मग आपल्याला कितीही पैसे मिळाले पण आपण जे काही कष्ट करत आहोत, जे काही मेहनत घेत आहोत, त्या मेहनतीचे फळ आपल्याला हा उपाय केल्यावरती नक्कीच मिळेल. आणि जर आपल्याला मेहनतीचे फळ मिळाले तर आपल्या घरामध्ये पैसा येईल, सुखशांती येईल आणि समृद्धी देखील येईल. तर या दिवशी कोणता उपाय करावा व कोणत्या सेवा कराव्या याबद्दलची सर्व माहिती आपण या व्हिडिओमधून जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि कमेंटमध्ये श्री Swami samarth किंवा ओम महालक्ष्मी नमः लिहायला विसरू नका. आता या गुरुपुष्यामृत योगाच्या दिवशी आपण सकाळी लवकर उठायचं आहे.
ब्रह्ममुहूर्तावरती उठून आपण पूजा करतो किंवा सेवा करतो तर ती सेवा ही फलदायी ठरत असते. त्यामुळं या दिवशी आपल्याला लक्ष्मीनारायणाची पूजा करायची आहे. आपल्या घरामध्ये लक्ष्मी मातेचा फोटो असेल, भगवान विष्णूंचा फोटो असेल तर त्यांची पूजा करायची आहे. विष्णूचा फोटो नसेल तर बाळकृष्णाची मूर्ती असेल तर त्यांची पूजा देखील तुम्ही करू शकता. आपण कुलदेवतेची देखील या दिवशी पूजा करायची आहे. आता एक उपाय करायचा आहे, त्यासाठी आपल्याला गोकर्णीचं फूल लागणार आहे. तुमच्या इथं जवळपास कुठेही गोकर्णीचं वेल असेल तर किंवा तुमच्या घरामध्ये गॅलरीमध्ये गोकर्णीचा वेल असेल तर तिथलं फूल घेतलं तरी पण चालेल. अगदी गुरुपुष्यामृत योगाच्या दिवशी हे फूल मिळालं तरी अतिउत्तम आहे किंवा अगोदरच्या दिवशी देखील तुम्ही हे फूल घरामध्ये आणून ठेवू शकता. आता वास्तुशास्त्रामध्ये हे फूल म्हणजे अपराजिता आहे. हे सुख, समृद्धी आणि नशिबाचे प्रतीक मानले जाते. या फुलाचा उपयोग महादेव, विष्णू, शनिदेव, देवी लक्ष्मी आणि दुर्गादेवीच्या पूजेत केला जातो. या फुलाचे फायदे देखील असंख्य आहेत. घरामध्ये गोकर्णी लावल्याने घरामध्ये सकारात्मक ऊर्जा संचारते, माता लक्ष्मी प्रसन्न होते, कुटुंबात सुख समृद्धी नांदते. या फुलाला अपराजिता, विष्णुप्रिया, विष्णुकांता इत्यादी नावाने देखील ओळखले जाते. त्यामुळे धनाची देवी लक्ष्मीशी संबंधित असल्याने गोकर्णी घरात लावल्याने आर्थिक समृद्धी वाढते. तसेच ही शुभ आणि पूजनीय असल्याने तिच्या प्रभावामुळे घरात सुखशांतीचे वातावरण राहते. भगवान विष्णूची कृपा मिळत राहते. लक्ष्मी गोकर्णी सोबत राहते, त्यामुळे जीवन आनंदी राहते. कुंडली जर शनिदेवाची स्थिती वाईट असेल तरीही गोकर्णी खूप फायदेशीर आहे, कारण गोकर्ण फुलाने शनिदेवाचा कोप देखील शांत राहतो आणि घरातील सदस्यांचे देखील मन स्थिर राहते असे मानले जाते. यामुळे घरामध्ये सकारात्मकता राहते, सर्व कामे व्यवस्थित होतात. आता आपल्याला या दिवशी गोकर्णीचे झाड देखील घरामध्ये लावू शकतो. या गोकर्णीच्या झाडाचं फूल आपल्याला घ्यायचं आहे. मग तुम्ही निळ्या रंगाचं फूल घेऊ शकता किंवा जर तुम्हाला निळं नाही मिळालं तरी पांढरं देखील तुम्ही फूल घेऊ शकता. या दिवशी आपण गुरुपुष्यामृत योगाच्या दिवशी हे फूल घ्यायचं आहे आणि आता हे फूल घेतल्यानंतर आपल्याला घरामध्ये गंगाजल असेल तर या फुलावरती थोडंसं शिंपडायचं आहे. आपण एक लाल रंगाचा कपडा घ्यायचा आहे, तामण घ्यायचा आहे आणि आपल्याला तो कपडा माता लक्ष्मीसमोर ठेवायचा आहे. आता हे करण्याच्या अगोदर आपण देवघरामध्ये एक दिवा प्रज्वलित करायचा आहे. प्लेट घ्यायची आहे. प्लेटमध्ये आपण थोडेसे कुंकवाने स्वस्तिक काढायचं आहे. कुंकवामध्ये गुलाबजल किंवा गंगाजल टाकू शकता आणि त्यामध्ये स्वस्तिक काढायचं आहे. त्या स्वस्तिकावरती थोड्याशा अखंड अक्षदा अर्पण करायच्या आहेत आणि त्यानंतर आपण मातीची पंती किंवा कणकेचा दिवा घ्यायचा आहे. जर तुम्हाला शक्य असेल तर आवर्जून कणकेचा दिवा बनवा, कारण हा इच्छापूर्तीसाठी खूप प्रभावी मानला जातो. याच्यामध्ये शुद्ध तूप टाकून घ्या.
त्याच्यानंतर या दिव्याला तुम्हाला हळदी कुंकू व्हायचं आहे. त्या दिव्यामध्ये एक लवंग टाकायची आहे. लवंग ही साबूत असावी. त्याच्यानंतर तुम्हाला एक हिरवी वेलची देखील त्याच्यामध्ये टाकायची आहे, कारण लक्ष्मी प्राप्तीसाठी हा उपाय हा अतिशय महत्त्वाचा आहे. त्याच्यानंतर त्याच्यामध्ये चिमूटभर हळद देखील टाकायची आहे. असा दिवा लक्ष्मी प्राप्तीसाठी लावला जातो. तर असा दिवा आपण प्रज्वलित करायचा आहे. या दिव्याला फूल वाहायचं आहे आणि त्यानंतर आपण पूजा करण्यासाठी बसायचं आहे. आता हे फूल माता लक्ष्मी समोर ठेवायचं आहे. या फुलाला हळदी कुंकू अर्पण करायचं आहे आणि आपल्याला सेवा करायची आहे. कारण की आपण फक्त उपाय केले आणि त्यासोबत जर काही सेवा केली नाही तर आपल्याला त्याचा काही फायदा मिळणार नाही. त्यामुळे आपण सेवा करणं देखील तितकंच गरजेचं आहे. आपण महालक्ष्मी अष्टकम अकरा वेळा म्हणायचं आहे, कनकधारा स्तोत्र एक वेळा म्हणायचं आहे व आपल्याला श्री सुक्तम देखील एक वेळा म्हणायचं आहे. आता या सेवा करणे अगदी जर तुम्हाला शक्य होत नसेल तर तुम्ही मोबाईलवर देखील लावून ठेवू शकता, तरी पण चालेल, पण आपल्याला या सेवा करायच्याच आहेत. आता या सेवा करून झाल्यानंतर तुमची जी काही इच्छा आहे, मनोकामना आहे तर ती माता लक्ष्मीला सांगायची आहे. कठीणातील कठीण कोणतीही इच्छा असेल तरी देखील तुम्हाला सांगायची आहे. आता तुमच्या घरामध्ये आजारपण चालू आहे, मुलांची प्रगती पाहिजे तशी होत नाही, जी तुमची समस्या असेल ती मनापासून आणि श्रद्धेने लक्ष्मी मातेला सांगायची आहे. मनोकामना सांगून झाल्यानंतर आपल्याला त्या फुलाची त्या कपड्यामध्ये गुंडाळायचं आहे आणि त्याची पोटली बांधायची आहे. त्या पोटलीला देखील आपल्याला हळदी कुंकू अर्पण करायचं आहे, थोड्याशा अक्षदा अर्पण करायच्या आहेत. त्यानंतर ही पोटली आपण थोड्या वेळाने तिथून उचलायची आहे आणि आपण मग जिथे पैसे ठेवतो तिथं अगदी तिजोरीमध्ये ही पोटली ठेवली तरी पण चालेल किंवा पॉकेटमध्ये, पर्समध्ये तुम्ही हे फूल ठेवू शकता. त्यामुळे लक्ष्मी मातेचा आशीर्वाद तुम्हाला मिळत राहील. आपल्या घरामध्ये कधीही धनधान्याची कमतरताही भासणार नाही. हा उपाय घरातील कोणत्याही व्यक्तीने केला तरी पण चालेल. फक्त मासिक धर्म असेल, सुतक असेल किंवा वेटाळ असेल तर या काळामध्ये आपल्याला हा उपाय करता येणार नाही. आता या दिवशी आपल्याला भगवान विष्णूंची देखील सेवा करणं अत्यंत गरजेचं आहे. आपण माता लक्ष्मीची पूजा केल्याबरोबरच ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा एकशे आठ वेळा जप करायचा आहे. तसेच विष्णू सहस्त्रनामचं पठण करायचं आहे, ज्यामध्ये भगवान विष्णूंची एक हजार नावे यांचा उल्लेख आहे. तसेच आपण या दिवशी तुळशीजवळ देखील दिवा प्रज्वलित करायचा आहे. अगदी सकाळी देखील आणि संध्याकाळी देखील आपण तुळशीजवळ दिवा प्रज्वलित केला तर आपल्याला भगवान विष्णू व माता लक्ष्मीचा आशीर्वाद मिळत असतो. तसेच तुळशीजवळ दिवा प्रज्वलित करत असताना देखील आपण ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा अकरा वेळा जप करायचा आहे. तसेच दिवा प्रज्वलित करायचा आहे. या दिव्यामध्ये देखील आपल्याला चिमूटभर हळद टाकायची आहे. हळद ही माता लक्ष्मीला, भगवान विष्णूंना अत्यंत प्रिय आहे.